मंडळी, आता या मंचावर रंगणार आहे एका गुन्ह्याच्या तपासाचा वग. बघूया यात विनोदाची बतावणी कशी रंगते ते. यासाठी मंचावर येत आहेत हास्य जत्रेतले अतरंगी हास्यवीर.
अरे काय शांतच बसणार आहात का? कोणी काय बोलणार आहे की नाही इथे? अरे तुमच्या भर इथे तमाशा, तिथे एकाचा खून होतो आणि एक साक्षीदार मिळत नाही प्रत्यक्षदर्शी म्हणून. अरे बोला.
साहेब, साहेब तुम्ही वरडू नका. तुम्ही वरडलात की घाबराया होतंय. छातीत नुसतं ठाक ठूक ठाक ठूक.
छातीत धाकधूक होत रे. तुला नंतर बघतो. मोरे,
हा
हे असं ऐकणार नाही.
होय साहेब.
सगळ्यांना आत टाका, चला सगळ्यांना आत टाका. हे
मग बोला बोला कोणीतरी पटकन.
सांगतो साहेब.
काय सांगतो?
आम्हाला माहिती.
पुढे पुढे
माझ्या डोळ्यासमोर सगळं घडले हे.
हा
डिटेल मध्ये सगळं सांगायचं, इत्थंभूत माहिती सांगायची, सांगायचा.
डोळ्यासमोर घडलंय वांग्या, मग मगापासून विचारतो बोलणार कोण?
हा
हा लवकर बोल चल. हो सगळं डिटेलमध्ये लिहून घ्या.
हा डिटेल मध्येच घेतोय सगळं, इत्थंभूत माहिती सांगायची, पटकन बोल.
हा, फुलं वाहिली, नारळ फोडला, इकडे तिकडे पाणी शिपडलं.
हा
ही घुंगरू घालत होती आणि ह्यानी कमरेवर पट्टा चढवला होता.
हा
सुरुवातीपासून म्हणजे एवढं सांगशील, पानं बिणं इथे उडवलंस ते.
हा
नाही.
खुनाबद्दल सांग.
खुनाबद्दल, खुनाबद्दल डिटेल माहिती, इत्थंभूत माहिती सांगायची.
हे बघा साहेब, कसं आहे, खुनाबद्दल मला माहित नाही, पण खाना खुनाबद्दल मी सांगू शकते.
हा
हा
हा म्हणजे लावणी सादर करत असताना खाना खुना करते म्या.
खाना खुना डिटेल मध्ये सांगायची, खाना खुना.
खाना खुना हा म्हणजे लावणी जेव्हा मी सादर करते का नाही, तेव्हा प्रेक्षकांना एका नजरेत मी अशी घायाळ करते.
हा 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 मग त्या खाना खुना आहेत ना, त्या डिटेल मध्ये सांगायच्या.
हा हा
कशाला हवेत तुम्हाला डिटेलमध्ये?
अहो पाहिजे, गरज आहे, त्याशिवाय आपल्याला खुनी सापडेल कसा? हा सांगा डिटेल, जरा स्पीड कमी करा ना, मी तर लिहून घेतोय ना.
हा.
पंचनामा चुकला मग. हे बघा, तुम्हा बघून डावा एवढंच लिहिलंय, पुढचं काही लिहिताच ना. साहेबानू, साहेबानू, पडदा लाजचा हा खरं म्हणजे दोन वेळा आहे, मी कंसात दोन लिहू काय?
तुम्ही काय लिहिलं याच्यात?
ते
अहो डोक्यावर पडलात काय मोरे?
अहो
लावणी लिहून घ्यायला आलो आपण इथे, लावणी लिहायला आलात.
नाही पंचनामा.
अहो इथे पंचनामा, खुनाचा पंचनामा चाललाय ना, त्याच्याबद्दल बोला ना.
हो हो
तुम्ही कसला खाना कुणा सांगताय हे असं नाही ऐकणार.
हा हा
मोरे सगळ्यांना आत टाका, सगळ्यांना आत टाका.
नको नो.
गप्प का रे?
हेच हा बघा.
हे बघा, मला राग देऊ नका, पटापट सांगा खून कसा झालाय, कोणी केलाय, कधी केलाय?
सांगतो.
हा.
म्हणजे काय झालं, गण सुरू झाला.
कोणता गण होता?
अरे तुम्ही गण कसला गाऊन दाखवता, खुनाबद्दल सांगा ना. तुम्हाला कळतंय का केवढं प्रेशर आहे? डीसीपी वरतून 10 वेळा फोन करतायत मला. ज्याचा खून झालाय मोठा प्रस्ताव होता माहितीये, भाऊरावांचा खून झाला इथे. हे नाही मोरे, सगळ्यांना हात टाका. चला का करतोय हे? इकडे लवकर या. खुनाबद्दल सांगे.
हा
वांग्या भरीत करीन तुझा, मी आधीच सांगतोय. पटकन सांग लवकर.
मग सांगतो.
हा.
गण झाला, गणानंतर गवळण झाली, म्हणजे गवळण सुरू होणार होती.
कोणती गवलन होती? नाही, गवलन कोणती होती?
तुम्हाला काय करायचं, कोणती गवळण होती?
हो साहेब ऐका, काय गवळणीचे शब्द आणि खून याचा जर संदर्भ लागला तर आपल्याला खुनी पकडायला सोपा झाला.
साहेब बसा की.
काय समजलं?
तुम्हाला पोलीस खात्यात कोणी भरती केलंय?
चला का चला पोरींनो. Stop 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 stop,
Full stop.
ए नरसाळ्या, ए नरसाळ्या बोलायचं नाही. कुठं चालली तू? तुझ्या बापाच्या श्राद्धाला.
ए
बाप काढायचा ना आधी सांगतोय.
का तुला बाप नाही?
बाप काढ. नाही नाही, बाप आहे, जिवंत आहे, अजून मेलेला नाही आहे तू.
तुझ्यासारख्या बेडकाला जन्म दिल्यावर मेला पाहिजे होता.
ए मावशे, बेडूक म्हणायचं नाही.
हा.
ती काय हिरवगार आहे?
नाही.
डराव डराव करते?
नाही.
मग ते बेडूक नाही, शेणातला किडा आहे.
हा हा, काय म्हणला?
तवाच म्हटलं आल्यापासून नुसता वळवळ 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 वळवळ.
ए मावशे, लय वाचा वाचा करू नको. चल टोल काढ.
काय?
टोल दे, टोल, टोल नाक्याचा टोल दे.
ए दाढी, मी टोल नाही देऊ शकत.
का बरं?
तुला टोल द्यायला माझ्याकडे कॅश नाही आणि माझ्या मोबाईलमध्ये सिम सुद्धा नाही.
मावशे, तुझ्याकडे सिम नाही?
नाही.
अगं तुझ्याकडे तर डबल सिम आहे. अगं अगं डबल सिम म्हणजे डबल सिम ग, दोन दोन गवळणी आहेत त्या. त्याच्यामुळे तुला इथनं टोल देऊनच जावं लागेल.
पण मी तुला टोल देणार नाही.
हे बघ, टोल दे, नाही तर इथनं जाऊन देणार नाही, नाहीतर तुला आमचं मनोरंजन करावं लागेल.
मनोरंजन करावं लागल?
हा.
मग करते की, वाजव की.
ए ए ए ए,
ही नको आम्हाला गंजलेलं इंजिन, आम्हाला ह्यांचं मनोरंजन बघायचंय.
आमचं.
आ, आणि हे बघा, साहेब ऑन ड्युटी बसलेले आहेत इकडं. त्यांना जर आवडलं की नाही तरच ते आपल्याला सोडतील, आणि जर नाही आवडलं ना तर आत टाकतील.
नाही जी, सुरू करते.
करा सुरू. हो दे डान्सिंग जोरदार एकदम.
तुमच्या आईला, इथे काय मी गण बघायला आलोय, गवळण बघायला आलोय?
नाही हो साहेब, मारू नका हो साहेब.
हा इकडे मगातपासून बोलतोय, खुनाचा सांगा, नको ते दाखवत बसला तुम्ही.
तसं नाही जी.
तुमच्यातला फडाचा मालक कोण आहे?
हे बघ, मला काय
मी आहे साहेब, मी आहे साहेब.
इकडे ये, इकडे.
मारू नका जी.
अयो
मारू नका जी.
फडाचा मालक आहेस, हे राजाचे कपडे का घातलेस?
हो, कलाकार मिळाना झालाय म्हणून काम करायला लागलोय हो राजाचं. आणि साहेब काय ना, वाघाच्या टायमाला माझी एंट्री होती, त्याच्या आधी तिकीट बारीवर तिकीट फाडत असतोय. तसं लिहिलंय तिथं की राजाच्या हातनं तिकीट मिळेल म्हणून.
मोरे, हे नाही ऐकणार, गाडी मागवा, सगळ्यांना आत टाका.
हो साहेब.
चल
नको ना हो दाजी, अहो नको ना हो दाजी, अहो नाही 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 नाही.
तुमच्या आईला
काय करायला
परत हे बोललं तर घालीन डोक्यात सांगतोय, डोकं नका फिरू माझा.
मी सांगते, काय बी करू नका, मी सांगते काय झालंय ते.
हे सांगते काय झालं ते.
त्याचं काय झालं?
झालं झालं झालं.
आम्ही लावणी सादर करायला आलो.
करायला आलो आलो आलो.
काय तुमचं काय, तुम्ही कसं रिपीट का करताय मग?
काय मी बॅक डान्सर आहे ना, ही जे नाचते तेच मी नाचते. तसं बी आज मला काही डायलॉग लिहिलेले नाही आहेत, मग ही जे बोलते तेच मी बोलणार ना.
नाही लिहिलं तर गप बसा ना, कशाला मस्ती मध्ये मध्ये बोलायची.
तर मी लावणी सादर करायला आले तर
हा
हा लिहून घ्या.
काय झालं, तितक्यात आहे का नाही भाऊराव आणि भाऊरांचे कार्यकर्ते आले आणि ते म्हणले का बाईंची एक फक्कड लावणी होऊ द्या असं म्हणले ते.
हा,
त्याच्यामुळे मग लावणी सादर
लावणी कुठली होती लिहून घ्यायला पाहिजे डिटेल मध्ये.
काय करायचं तुम्हाला? कुठली लावणी होती? कोणाला मसाला कुटायचा अजून? ये तुला कुटायचा? ये इथे. मसाला कुटायचा इथे ये. मी विचारतोय काय करताय काय इथे?
इकडे
खुनाबद्दल सांगा, भाऊरावांचा खून कोणी केला ते सांगा.
सांगते आता सगळं स्पष्ट स्पष्ट सांगते. काय झालं, इथं आम्ही लावणी सादर
हा लिहून घ्या, हा करू नका, लिहून घ्या.
सांगा.
इथं आम्ही लावणी सादर करायला घेतली
इथं
हा
आणि भाऊराव आहेत की नाही, एकच माणूस असा आहे की ते दौलत जादा करते ती. मग त्यांनी आमची एवढी दौलत जादा केली तर ते जे पैसे पडले होते का नाही ते मी वाकून असं घ्यायला गेले, तितक्यात अंधार झाला.
अंधार झाला.
अंधार झाला आणि सगळी माणसं वरडायला लागली, भाऊसाहेबांना मारलं, भाऊसाहेबांना मारलं. आम्ही आपले सगळेजण जमा झालो आणि कनातीत जाऊन बसलो. पुढचं आम्हाला काय बी माहित नाही बघा.
वय साहेब.
अंधारात काय घडलं
म्हणजे खून होताना कोणी पाहिलाच नाही?
नाही साहेब.
नाही.
नाही.
अरे मग ह्या सुरुवातीला काय नाही सांगितलं?
नाही तसं नाही, ते अंधार झाला तेवढंच माहिती हो. आणि कसं आहे साहेब, आम्ही तर स्टेजवर जेव्हा काम करतो का नाही तेव्हा एक लाईट असतोय की नाही तो आमच्यावर असतोय, त्याच्यामुळे समोरचे आहेत का नाही ते आमचा डान्स बघू शकतात ती, पण आम्ही कलाकार मंडळी समोर काय चाललंय ते नाही हो बघू शकत. आणि कसं आहे, आम्ही लय गरीब माणसं आहे तो, आम्ही आमची कला सादर करतो आणि इथनं निघून जातो, पुढचं आम्हाला काय बी माहित नाही हो.
हा म्हणजे 25 वर्ष झाले पेन्शन अजून सुरू नाही झाले हो.
वय साहेब, फडाला अनुदान मिळालं पाहिजे. आता पावसाळा आलाय, आमचा तंबू फाटलाय हो साहेब, काय सांगावं आता.
होय साहेब, माझ्यासारख्या कलाकाराकडे तर म्हातारपणी कोणी बघत बी नाही. मी घरासाठी अर्ज केलाय साहेब, तेवढं काय होतंय का बघा.
साहेब माझं बी शेतीत काय होईना म्हणून इथं तमाशात काम करायला लागलोय अहो. अहो, नुसतं कामच नाही करत, टेम्पो बी चालवतोय तमाशाचा. किती वर्ष झालं चालवतोय, आता काहीतरी सरकार म्हणलं 15 वर्ष झालं की गाड्या बंद करायच्या, टेम्पो बिम्पो, आमचं काय होणार साहेब मग?
का सरकार मदत करेल तुम्हाला? तुम्हाला का मदत करेल? तुम्ही करताय मदत? मी काय सांगतोय मगातपासून, कोणी खून पाहिला असेल तर एक प्रत्यक्षदर्शी या. हे बघा, हे जर तुम्ही साक्ष दिलात, काही मदत केलात ना, सरकार पण तुम्हाला मदत करेल. जे काय बोलताय ना पेन्शन बिन्शन, तेही तुम्हाला मिळेल.
असं म्हणताय साहेब? मग मी आज सांगतो साहेब.
हा?
नीट सांग.
गण झाला, गवळण झाली, बतावणी सुरू झाली.
हा, ते झालं,
म्या आणि ह्यो आम्ही बतावणी करायला आलो आणि दणकेत अशी बतावणी हाणली आणि एक मोठा लाफ्टर आला.
होय होय, आमची बतावणी चालू होती, लय जोरदार चालू होती एकदम. तेवढ्यात मी म्हणलं हा भाऊसाहेब, जसं का भाऊसाहेबांचं नाव आलं की नाही तसं भाऊसाहेबांनी लगेच 2000ची नोट काढली आणि लागले फिरवायला. आम्ही लगेच दोघं गेलो 2000ची नोट घ्यायला. तेवढ्यात ते लक्ष्मण आप्पा आले, ते नाही का दारूच्या गुत्त्याचे मालक आहेत बघा गावातले, ते लक्ष्मण आप्पा आले मागणं, त्यांनी खाचकनी चाकू गुपसला पोटात. म्हणजे भाऊ तुझा खेळ खाल्लास, आता इथनं पुढं माझं राज्य, माझंच पॅनल येणार. आम्ही लय घाबरलो होतो साहेब. तेवढं त्यांचे कार्यकर्ते आले, साप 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 तलवारीचे वार करायला लागले. आम्ही दोघं गप बसलो होतो. आम्हाला म्हणले काय बोलला का नाही तुम्हाला बी कापून टाकीन.
अरे पण मग पोलीस कशाला आहेत? त्याच्यासाठीच आहेत ना. हेच विचारतो तुम्हाला कधीपासून. चला, ही साक्ष आता सगळी कोर्टात द्यायची. हा चला. अरे ए, सगळ्यांनी नका येऊ, नाही तर तिकडे परत तमाशा करत बसाल.
पण
तुम्ही दोघांनी बघितलं ना, तुम्ही दोघांनी या. चला मोरे, त्यांना घ्या.
बरं मी काय म्हणतो साहेबांनो, गण झालाय, गवलन झाले, तर बतावलीनी वगच शिल्लक आहे, तासाभरात हुरकून जाईल, तेवढा बघून जाऊया काय?
हा.
मी हा, हा.
मोरे, जो गुन्हेगार सापडला ना की त्याला लॉकअपमध्ये टाकलं ना की तुम्ही पण आत जा आणि बाहेरून टाळं लावून घ्या, आणि मग नाही तर करत बसा इथे बतावणी. चला तिकडे, त्यांना घ्या आत.
ए, चला, ए, चला, चला. चला, दोघं जण चला. चला.
वा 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 वा, काय रंगला हा फड, क्या बात. चला सईला विचारूया तिला हा परफॉर्मन्स कसा वाटला, इत्यंभूतपणे सांग.
फक्कड परफॉर्मन्स होता, फार मजा आली. खूप इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट होती. मला असं वाटलं की सगळ्यांनी आपापली भूमिका खूप छान गाजवली. पम्या लक्षवेधी परफॉर्मन्स होता आणि मला हेअर मेकअप कॉस्ट्युमला पण खूप साऱ्या कॉम्प्लिमेंट्स द्यायच्यात. पॅलेट म्हणून खूप छान दिसताय तुम्ही सगळे. तुमच्या सगळ्यांच्या भाष्यामध्ये कारुण्याची झालर होती, तीही मला खूप भावली. मला असं वाटतं की अजून अजून तुमचा फड पुढे जाऊन काय काय करतो, कुठे कुठे जातो हे आम्हाला बघायला नक्की नक्की आवडेल. मजा आली.